आहे. राज्यात बिबट्यांच्या वाढत्या मानवी हल्ल्यांची समस्या राज्य आपत्ती म्हणून घोषित करण्याचा प्रस्ताव पुढील मंत्रिमंडळ बैठकीत मांडावा, असे निर्देश मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी काल दिले. बिबट्यांवर नियंत्रण मिळवण्यासाठी आवश्यक ठिकाणी तातडीनं पिंजरे बसवावेत आणि पुणे जिल्ह्यात बिबट्यांच्या उपचार आणि पुनर्वसनासाठी 2 बचाव केंद्र पुढील 2 ते 3 महिन्यात सुरू करण्याचे निर्देशही मुख्यमंत्र्यांनी संबंधित विभागांना दिले. राज्यातील बिबट्यांच्या प्रश्नासंदर्भात मंत्रालयात मुख्यमंत्री फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली, त्यावेळी त्यांनी हे निर्देश दिले. बिबट्यांचे हल्ले वाढल्याच्या पार्श्वभूमीवर 2 नवीन बिबट्या पुनर्वसन केंद्र सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आल्याची माहिती उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी दिली. अहिल्यानगर, नाशिक, रत्नागिरी आणि कोकणातील काही भागात बिबट्यांची संख्या झपाट्यानं वाढत आहे. बिबट्यांचे हल्ले रोखण्यासाठी तातडीची पावलं उचलण्यासंदर्भात मुख्यमंत्र्यांसोबत झालेल्या उच्चस्तरीय बैठकीनंतर ते पत्रकारांशी बोलत होते. पुण्यात जुन्नर आणि माणिकडोह इथंही 2 नवीन केंद्र उभारली जाणार असून पकडलेले बिबटे याच केंद्रात हलवण्यात येणार आहेत, असं त्यांनी सांगितलं. या 2 केंद्रांसाठी सुमारे 60 एकर वनजमीन उपलब्ध करून दिली जाणार आहे. याचा खर्च केंद्र सरकार, राज्य सरकार, वन विभाग उचलणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
एक बिबट्यांचं केंद्र निर्माण केलेलं आहे, तशा पद्धतीनं 2 सेंटर ही बिबट्यांची सुरू करायची आणि त्याच्यामध्ये हे बिबटे पकडून ते तिकडे न्यायचे, त्याच्यामध्ये ठेवायचे. ते जे 2 सेंटर सुरू करायची त्याचा प्लॅन एस्टिमेट ताबडतोब करायला सांगितलेलं आहे. त्याला काहीतरी 60 एकराच्या पुढं जागा लागते, पण ते सेंटर फॉरेस्टमध्येच सुरू करायचे. फॉरेस्टला तशा प्रकारची जागा उपलब्ध आहे आणि ते बिबटे पकडून त्याच्यामध्ये ठेवायचे. त्याचा बाकीचा जे काही असेल तो खर्च देखील केंद्र सरकार, राज्य सरकार मिळून, त्या फॉरेस्ट डिपार्टमेंट मिळून त्याच्यातनं मार्ग निघेल.
राज्यानं केंद्र सरकारला काही बिबटे पकडून देण्याची विनंती केली होती, पण एवढ्या मोठ्या संख्येतील बिबट्यांना ताब्यात घेणं केंद्रासाठीही शक्य नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. काही हल्लेखोर बिबट्यांवर गोळ्या आदेश देण्याबाबत चर्चा झाली असून काही ठिकाणी यासाठी परवानगी देण्यात आली आहे. या भागातील विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी त्यांच्या शाळेच्या वेळापत्रकात बदल करण्यात आला आहे. धोक्याच्या भागात शाळा सकाळी 9:30 ते दुपारी 4:30 या वेळेत ठेवण्याचा निर्णय घेण्यात आल्याचं ते म्हणाले. वन्य प्राण्यांच्या हल्ल्यामुळे आणि भात पीक